आज आपण छान असं गिलक्याचं भरीत बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. वांग्याचं भरीत जसं चवीला छान लागतं तसंच गिलक्याचं भरीत देखील चवीला खूप छान लागतं. भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही तुम्ही हे भरीत खाऊ शकता. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. गिलक्याचं भरीत बनवण्यासाठी या ठिकाणी अर्धा किलो गिलके घेतलेले आहेत. गिलके स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपण ह्या गिलक्यांच्या आजूबाजूची देठ काढून गिलके छोट्या छोट्या आकारांमध्ये कट करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला देठ काढून घेऊया आणि नंतर छोट्या छोट्या आकारांमध्ये गिलके कट करून घेऊ. तर अशा पद्धतीने कट केल्यानंतर प्रत्येक गिलक्याचा जो काप आहे तो असं मधनं कट करायचा आहे, दोन भाग करायचे आणि हे अशा पद्धतीने आपल्याला कापून घ्यायचे आहेत. आता हे गिलके आपण कुकरमध्ये सर्वात प्रथम शिजवून घेणार आहोत. तर कुकरमध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये गिलके परतवून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकू. सर्व मीठ या ठिकाणीच टाकून घ्यायचं आहे, जेवढं लागेल तेवढं. आणि मिठामध्ये गिलके छान शिजवायचे आहेत, याच्यामुळे भरिताला चव खूप छान येते. गिलके परतवून घेऊया. अर्धा मिनिट गिलके परतवून झाल्यानंतर आता कुकरचं झाकण बंद करून याच्या आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे गिलके अगदी छान शिजतात. पाण्याचा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा नाही, मिठामुळे आपोआपच गिलक्यांना पाणी सुटतं. सुरुवातीला एक शिट्टी कमी ते मीडियम गॅसवर घ्यायची, म्हणजे पाणी सुटतं आणि मग नंतर तुम्ही फास्ट गॅस करून 2 शिट्ट्या घेऊ शकता. तर 3 शिट्ट्या या ठिकाणी कुकरच्या झालेल्या आहेत. आता एका कढईमध्ये चवीनुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, आवडीनुसार हिरव्या मिरच्या आणि 10-15 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आणि हिरव्या मिरच्या आणि लसूणच्या पाकळ्या आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहेत, याच्यामुळे भरिताला चव खूप छान येते. मिरच्या थोड्याशा खाली प्रेस करून भाजून घ्यायच्या, म्हणजे लवकर भाजल्या जातात. तर बघा या ठिकाणी छान असे मिरच्या आणि लसूण भाजला गेलेला आहे. आता एका डिशमध्ये आपण ह्या हिरव्या मिरच्या आणि लसूण काढून घेऊया. तर अशा पद्धतीने त्यांना छान काळे डाग पडेपर्यंत लसूण आणि हिरव्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकरची वाफ निघून गेलेली आहे आणि आपले गिलके अगदी छान शिजलेले आहेत. बघा इतकं पाणी त्याला सुटलेलं आहे त्याचं त्याचंच, म्हणून पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे गिलके आपण पोटॅटो मॅशरने मॅश करून घेणार आहोत.
हे जे पाणी तुम्हाला दिसत आहे ते ज्यावेळेस आपण गिलके मॅश करू ते गिलके ॲब्झॉर्ब करून घेतं, पाणी शोषून घेतात, पाणी नंतर दिसत नाही. छान एकसंध असे गिलके मॅश करून घेऊया. जसे जसे गिलके मॅश होतील तसं तसं पाणी देखील कमी होत जाईल. तर या ठिकाणी बघा, छान असं पोटॅटो मॅशरने सर्व गिलके मॅश करून घेतलेले आहेत. आता जो आपण लसूण आणि हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत त्या हिरव्या मिरच्या आणि लसूण आपण खलबत्त्यामध्ये टाकून ठेचून घेणार आहोत. अर्धवट छान असा याचा ठेचाच तयार करायचा आहे, ठेचून घ्यायचा आहे. अगदी छान स्वाद येतो भरीतला. तर या ठिकाणी आपला ठेचा तयार आहे. आता एका कढईमध्ये 1.5 चमचा तेल टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचा वापर करू शकता. तेल गरम झाल्यानंतर शेंगदाणे टाकायचे आहेत आणि शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. याच्यातले थोडेसे शेंगदाणे काढून ठेवूया नंतर भरितामध्ये टाकण्यासाठी, वरून सजावटीसाठी म्हणून थोडेसे काढून घेते. आता याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला जिरं टाकायचं आहे. नंतर तयार करून घेतलेला जो हिरवी मिरची लसूणचा ठेचा आहे तो टाकून घेऊया आणि परतवून घेऊ तेलामध्ये. 10 ते 15 कढीपत्त्याची पाने टाकू, याच्यामुळे देखील खूप छान स्वाद येतो भरिताला. भरीतची फोडणी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. मॅश करून घेतलेले जे गिलके आहेत ते गिलके आता आपण फोडणीमध्ये टाकून घेऊ आणि गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवर हे गिलके फोडणीमध्ये छान परतवून घ्यायचे. याच्यातलं अजून पाणी जे आहे ते कमी होऊन जातं आणि छान दाटसर असं भरीत आपलं तयार होतं. तुम्हाला थोडंसं ओलसर हवं असेल तर असंच ठेवलं तरी देखील चालेल. अगदी 1 मिनिटभर आता आपण हे परतवून घेऊ मोठ्या गॅसवर आणि छान असं या ठिकाणी आपलं गिलक्याचं भरीत तयार झालेलं आहे. बघा, रंग देखील खूप छान आलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीरही टाकू शकतात. आता माझ्याकडे उपलब्ध नाही म्हणून मी टाकलेली नाही. तर या ठिकाणी आपलं गिलक्याचं भरीत तयार झालेलं आहे. हे गिलक्याचं भरीत तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकतात. अगदी छान लागतं. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो तर नवीन पद्धतीचं गिलक्याचं भरीत नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.